नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय? तुम्हाला पोलीस भरतीमध्ये सगळ्यात जास्त कुठला इव्हेंट तुम्हाला अवघड वाटत असेल तर तो आहे सोळाशे मीटरचा. बऱ्याचशा आपल्या व्हिडिओच्या खाली कॉमेंट आलेल्या आहेत, सर सोळाशे मीटरची तयारी कशी करायची? मित्रांनो लक्षात घ्या, तयारी तुम्ही बरोबर करताय, तुमचा प्लॅन वगैरे ठरलेला असतो, परंतु तुमची मेंटॅलिटी जी आहे ती तुमच्या मनात कुठेतरी भीती आहे सोळाशे मीटरची. तर ती भीती कशाची आहे की सोळाशे मीटर धावताना मला दम लागेल, सोळाशे मीटरची सुरुवात केल्याच्या नंतर माझा पेस टिकत नाही आणि माझा जो सोळाशे मीटरचा वेळ आहे तो माझ्या हातातून निसटून जातो, अशी तुम्हाला भीती वाटत असते मित्रांनो. तर सोळाशे मीटरची तुम्ही एक ब्ल्यू प्रिंट तयार केली पाहिजे, त्याचं सायन्स समजून घेतलं पाहिजे, सोळाशे मीटर आपल्याला कसं धावायचंय आणि त्या रणनीतीनुसार जर तुम्ही व्यवस्थित रन केला तर तुम्हाला सोळाशे मीटर इझी जाणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, कष्टाला पर्याय नसतो हे जेवढं खरं आहे तरी त्याच्यापेक्षा जास्त हे खरं आहे की कष्टाला जर तुम्ही स्मार्ट ट्रेनिंगची जोड दिली तर ते तुमच्या कष्टाचं चीज होणार आहे. स्मार्ट ट्रेनिंगला तुम्हाला त्याच्याशी जोडावं लागेल. सोळाशे मीटर धावताना तुम्हाला सगळ्यात जास्त भीती वाटते की सराव करताना मला दम लागतो. सुरुवातीला वेग तुम्ही घेता, परंतु शेवटी तुम्हाला एवढा दम लागतो की तुम्हाला चालत जावं लागतं आणि वेळ हातातून तुमच्या निसटून जातो. ही फक्त तुमची समस्या नाही मित्रांनो, ही सगळ्यांची तीच समस्या असते. पण तुम्हाला असं वाटतं की हे माझ्यासोबतच होतंय आणि याला कारण काय असतं तर योग्य मार्गदर्शनाचा अभाव असतो. अनेक जण इथंच अडखळतात की तुम्हाला मार्गदर्शन व्यवस्थित भेटत नाही, तुम्ही प्लॅन व्यवस्थित करत नाहीत, तुम्ही व्यवस्थित ट्रेनिंग करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काही चुका करता आणि मग तुमचं सगळंच बिघडून बसतं गणित. चुका काय करता तुम्ही तर रोज उठून फुल स्पीडनी धावता. रो तुम्हाला वाटतं की रोजच मी सोळाशे मीटर रनिंग केली तर माझा सोळाशे मीटरचा स्टॅमिना बदल, पण असं नाहीये मित्रांनो, उल याच्या उलट होतं. तुम्ही जर रोज उठून जर सोळाशे मीटर रनिंग करत असाल तर तुम्हाला इंजुरी होण्याचा धोका होतो, तुम्हाला दम लवकर लागतो, तुमचा स्पीड टिकत नाही. सोळाशे मीटर ही स्प्रिंट नाही तर ती संयमाची एक परीक्षा आहे. रोज उठूनच जर तुम्ही सोळाशे मीटरच धावायला लागले तर तुमचा स्टॅमिना अजिबात बनत नाही, उलट या उलट तुम्हाला इंजुरी शंभर टक्के होणार. तर तुम्हाला यशस्वी जर रनिंग करायचे असेल तर त्याला सायंटिफिकलीच तुम्हाला जावं लागेल, त्याला तुम्हाला सायन्सचा आधार घ्यावा लागेल. याच्यामध्ये तीन स्तंभ असतात मित्रांनो रनिंगचे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा ॲरोबिक बेस तुमचा पक्का करावा लागतो, त्याच्यानंतर तुम्हाला स्पीड कंट्रोल तुमचं मॅनेज करावं लागतं आणि तुम्हाला रिकव्हरीला व्यवस्थित वेळ द्यावा लागतो, तर तुमचं रनिंग कुठलंही असू द्या मग ते व्यवस्थित होणार आहे. ॲरोबिक बेस तयार करताना तुम्हाला दम न लागता दहा ते वीस मिनिटं धावण्याची तुमची सवय अगोदर करून घ्यावी लागते तुमच्या बॉडीला. दहा ते वीस मिनिटं तुम्हाला कंटिन्यू धावण्याची सवय जर झाली तर तुमचा बेस पक्का होतो. त्यानंतर तुम्हाला स्पीड कंट्रोल करावं लागतं, सुरुवातीला हळूहळू, मध्ये स्टेडी आणि शेवटी तुम्हाला वेग पकडायचा आहे मित्रांनो. तर हे तुमचं स्पीड कंट्रोल आहे, ते तुम्हाला व्यवस्थित सायंटिफिकली समजून घ्यावं लागतं. आणि त्याच्यानंतरचं शेवटचं जे आहे ते रिकव्हरी. या रिकव्हरीमध्ये तुम्हाला कम्प्लिटली विश्रांती घ्यावी लागते. मित्रांनो लक्षात ठेवा, विश्रांतीशिवाय इम्प्रूव्हमेंट होत नाही.
विश्रांती ही जरुरी असते. आणि बरेच जण जी चूक करतात की रोज उठून सोळाशे मीटर धावतात, ती करायची नाही. तर आठवड्यातून फक्त चार दिवस रन केला तरी तो तुम्हाला पुरेसा आहे तुमच्या सरावासाठी. लक्षात घ्या, क्वालिटी महत्वाची आहे क्वांटिटीपेक्षा. तुम्ही क्वालिटीवर फोकस केला पाहिजे, क्वांटिटी नंतर येते आपोआप. क्वांटिटी म्हणजे काय, तर रोज उठून तुम्ही रनिंग करणे ही तुमची क्वांटिटी. रोज सोळाशे किलो सोळाशे मीटर धावायचं नाही. आपण आठवड्याचं जर व्यवस्थित प्लॅनिंग केलं तर पहिल्या दिवशी तुम्ही इझी रन करायचा, दुसऱ्या दिवशी इंटरवल रन करायचा, तिसऱ्या दिवशी तुम्ही ॲक्टिव्ह रेस्ट घ्यायची, रिकव्हरी करून घ्यायची त्या दिवशी, चौथ्या दिवशी तुम्ही टेम्पो रन करायचा, पाचव्या दिवशी पुन्हा कंप्लीट रेस्ट करायची, सहाव्या दिवशी क्रॉस ट्रेनिंग करायचं आणि सातव्या दिवशी परत रेस्ट करायची. असा हा तुमचा आठवड्याचा व्यवस्थित प्लॅन तुम्ही तयार करून घ्यायचा. पहिल्या दिवशी मी सांगितलं तुम्हाला इझी रन करायचा. याच्यामध्ये इझी रन केल्यामुळं तुमचा बेस तयार होतो, तुमचा रनिंगचा पाया भक्कम होतो, बॉडीला तुमच्या रनिंगची सवय लागते. त्यामुळं इझी रन हा खूप महत्त्वाचा आहे आणि इझी रन हा इझीच असला पाहिजे. याच्यामध्ये तुम्ही फास्ट पळायचं नाही, एकदम इझी करायचं, तुम्हाला बेस तयार करायचा आहे, त्यामुळे हा इझी. आणि पंधरा ते पंचवीस मिनिटापर्यंत तुम्ही हा इझी रन करायचा. वेग अतिशय संथ ठेवायचा, जॉग केल्याच्या पद्धतीने. तुम्ही रनिंग करताना मित्राशी सहज बोलू शकताल, एवढ्या पेसमध्ये हा इझी रन करायचा. जर तुम्हाला या रनमध्ये दम लागत असेल तर तुमचा हा इझी रन नाही. दम लागला तर तुम्ही पेस कमी करायचा, रन वॉक केला तरी चालेल, पण इझी रन हा इझी ठेवायचा, कारण आपल्याला बेस तयार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सांगितलंय तुम्हाला इंटरवल रन्स करायचा. तुम्ही इंटरवल रन कशासाठी करायचा, तर वेग वाढवण्यासाठी. इझी रन कशासाठी, बेस तयार करण्यासाठी. इंटरवल रन कशासाठी, तुमचा वेग वाढवण्यासाठी. तुम्हाला स्पीड पकडायची तर तुम्हाला इंटरवल्स रन करावं लागेल. इंटरवल रनमध्ये तुम्हाला चारशे मीटर फास्ट धावा आणि दोन मिनिटं पुन्हा वॉक करा. फास्ट कशासाठी धावायचं, स्पीड पकडण्यासाठी, आणि दोन मिनिटं कशासाठी चालायचं, तर रिकव्हरी होण्यासाठी. असे तुम्हाला चार ते सहा रिपिटेशन करायचे. हे झाला तुमचा इंटरवल रन. फुल स्प्रिंट मारायची नाही, कंट्रोल फास्ट पेसमध्ये तुम्हाला हे करायचं आहे आणि चार ते सहा रिपिटेशन तुम्ही करायच्यात. तिसऱ्या दिवशी काय करायचंय तुम्हाला, तर ॲक्टिव्ह रिकव्हरी करायची. लक्षात घ्या, हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. पहिल्या दिवशी आपण इझी रन केला, दुसऱ्या दिवशी इंटरवल रन केला, तिसऱ्या दिवशी तुमची रिकव्हरी झालीच पाहिजे, ॲक्टिव्ह रिकव्हरी. याच्यामध्ये तुम्हाला अजिबात रन करायचा नाही, तर याच्यामध्ये तुम्ही हलकं हलकं चालणं, वॉकिंग करू शकता, स्ट्रेचिंग करू शकता, मोबिलिटी करू शकता, स्ट्रेंथ ट्रेनिंग करू शकता. लक्षात घ्या, तुमचे जे मसल बनणार आहेत ना, ते धावताना बनत नाहीत, तर ते विश्रांतीच्या वेळेस बनत असतात. म्हणून जी रिकव्हरी तुम्हाला करायची आहे ती व्यवस्थित त्या दिवशी विश्रांती घेऊनच करायची, रनिंग अजिबात तिसऱ्या दिवशी करायची नाही. आता चौथ्या दिवशी काय करायचं तर टेम्पो रन करायचं सांगितलंय तुम्हाला. टेम्पो रन जर तुम्हाला माहित नसेल तर टेम्पो रनवर आपण एक व्हिडिओ केलेला आहे, ते तुम्ही पाहू शकता टेम्पो रन कशा पद्धतीने करायचं आहे. या टेम्पो रनमध्ये तुम्ही आठ ते बारा मिनिटं सलग धावायचंय, स्टेडी पेसने धावायचंय, वेग थोडा कठीण ठेवायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला जवळपास नव्वद टक्के बॉडी एफर्ट्स लावायचे आहेत या याच्यासाठी, टेम्पो रनसाठी. हा कम्फर्टेबली अनकम्फर्टेबल स्पीडमध्ये तुम्हाला करायचा असतो, ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे सगळं, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये दम लागल लागेल तुम्हाला, पण तरी थांबायचं नाही, स्टेडी करत राहायचं. याच्याने काय होतं टेम्पो रननी तर तुमचं जे ब्रिदिंग आहे याच्यावर कंट्रोल तुम्हाला मिळवता येतं. म्हणजे सोळाशे मीटर धावत असताना तुमचं जे ब्रिदिंगवर कंट्रोल आहे ते जर तुम्ही मिळवलं तर तुम्हाला दम लागत नाही आणि शेवटी तुमचा वेग कमी होत नाही. त्याच्यामुळे हे स्टेडी जे आहे ते तुम्हाला टेम्पो रनमध्ये तुम्हाला करून घ्यायचं आहे कव्हर. आता याच्यामध्ये पुन्हा लक्षात घ्या, काही जणांचं वजन जास्त असतं आणि तरी पण ते फास्ट स्पीडनी धावत असतात, कारण त्यांचा इगो असतो की मला पण फास्ट धावायला येतं, त्याच्यापेक्षा मी पण पुढे जाऊ शकतो. मित्रांनो, ही चूक करू नका. रनिंग करत असताना इगो तुमचा आडवा येऊ देऊ नका. स्मार्ट रनिंग करायची आहे, रणनीती ठरवून रनिंग करायची आहे. रन वॉक करा सुरुवातीला, रन वॉक ही पद्धत फार इफेक्टिव्ह आहे. थोडं धावा, थोडं चाला, याच्यामुळं तुमचं काय होतंय, सुरुवातीला स्पीड पकडण्यापेक्षा जे आपले स्नायू आहेत, जे आपले सांधे आहेत, तिथे जर इंजुरी झाली तर तुम्हाला सगळं थांबवावं लागेल. तुमचं वजन आपोआप कमी होईल, पण सुरुवातीला तुम्ही इझी रन करा, रन वॉक करा आणि तुमच्या शरीराचा पाया भक्कम करा. लक्षात घ्या, सुरक्षितता महत्त्वाची आहे घाई करण्यापेक्षा. घाई अजिबात करू नका. घाई जर केली तर तुम्हाला इंजुरी होईल, चार सहा महिने घरी बसावं लागेल. त्याच्यामुळे घाई करू नका, सुरक्षितता अगोदर बघा. वजन वगैरे जास्त असेल, नवीनच सुरुवात केली असेल तर अगोदर बेस तयार करा आणि त्याच्यानंतर मग स्पीडला महत्त्व द्या. सुरुवातीला तुम्ही स्पीडवर जाऊ नका. याच्यामध्ये बरेच मित्र काय करतात, चुका करतात अशा की त्या खूप महागात पडतात. त्या चुका कोणत्या येतात की वॉर्मअप न करता सुरुवात करतात कुठल्याही वर्कआउटला. वॉर्मअप केल्याशिवाय रनिंग करायचीच नाही, वॉकिंग सुद्धा करायची नाही. अगोदर वॉर्मअप, वॉर्मअपचाही व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. वॉर्मअप कसा करायचा वर्कआउटच्या आधी ते तुम्ही पाहून घ्या. जर तुमचे शूज खराब असतील, फाटलेले असतील तर ते वापरू नका. नवीन शूज घ्या, नवीन शूज वापरा आणि तेच तुम्हाला शिन पेन पासून वाचवतील. पुन्हा पाय दुखायला लागले म्हणून घरी बसते तर खराब शूज वापरून. चौथी जी चूक आहे तुमची ती विश्रांती न करणे.
रोज उठते लगेच सोळाशे मीटर राऊंड मारायला चालू करतात. हे करू नका मित्रांनो. तुम्ही रेस्ट ज्या दिवशी घेतात त्या दिवशी तुमच्या मसल तयार होतात. तुम्ही रनिंग ज्यावेळेस करता त्यावेळेस मसल तुटलेल्या असतात तुमच्या आणि विश्रांतीच्या दिवशी त्या तयार होतात. स्टॅमिना तुमचा रेस्टच्या दिवशीच बनतो, त्यामुळे तुम्ही विश्रांती न घेण्याची चूक करू नका. आणखी एक चूक असते की इगो घेऊन रनिंग करतात. इगो तुमचा थोडे दिवस बाजूला ठेवा मित्रांनो. लक्षात घ्या, पोलीस भरती ही एक संधी आहे आणि ती तुमच्या एका चुकीमुळं जाऊ शकते तुमच्या हातातून. तर तुम्ही इगो बाजूला ठेवून हा वर्कआउट करा, व्यवस्थित प्लॅन करा. निकालासाठी तुम्हाला लगेच निकाल भेटणार नाही याचा. या पद्धतीने रनिंग केलं, तुम्ही वर्कआउट केलं व्यवस्थित प्लॅन करून, तर तुम्हाला लगेच एका दिवसात होणार नाही मित्रांनो. लक्षात घ्या, सोळाशे मीटर एका दिवसात सुधारत नाही. सोळाशे मीटरचा स्टॅमिना तुमचा बनण्यासाठी तुम्हाला तीस ते पंचेचाळीस दिवस द्यावे लागतील या पद्धतीने जर तुम्ही गेला तर. आणि मग पंचेचाळीस दिवसानंतर तुमचा व्यवस्थित स्टॅमिना तयार होऊन तुम्ही सोळाशे मीटर व्यवस्थित धावू शकाल. लक्षात घ्या, तुमचं सातत्य महत्त्वाचं आहे आणि सातत्य हे तुमच्या इगोपेक्षा मोठं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवा, या प्लॅनवर विश्वास ठेवा, या पद्धतीने जावा. सुरुवातीला बेस तयार करा, त्यानंतर तुम्ही इंटरवल्स रन्समधून स्पीड वाढवा, त्याच्यानंतर तुम्ही विश्रांतीमधून तुमच्या शरीराचा स्टॅमिना तयार करून घ्या आणि टेम्पो रनमध्ये तुमच्या श्वासावर नियंत्रण मिळवा. या पद्धतीने जावा. तुमची फक्त इच्छाशक्ती पुरेशी नसते, तर त्याला योग्य नियोजनाची जोड तुम्हाला द्यावी लागेल आणि योग्य नियोजन करून जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग करून जर तुम्ही तुमचा सराव केला तर तुम्ही सोळाशे मीटरमध्ये शंभर टक्के यशस्वी व्हाल. ही वीकली प्लॅन तुमच्या लक्षातच आला असेल. फक्त चार दिवस रनिंग करा. पहिल्या दिवशी तुम्हाला इझी रन करायचा आहे, पंधरा ते पंचवीस मिनिटापर्यंत सहज बोलता येईल असं पेस ठेवा. डे टू ला आपल्याला इंटरवल रन करायचा आहे, चारशे मीटर फास्ट पळायचं आहे आणि दोन मिनिट तुम्हाला वॉक करायचं आहे रिकव्हरीसाठी. हे असे चार ते सहा रिपिटेशन्स आपल्याला करायचे आहेत. डे थ्रीला आपल्याला ॲक्टिव्ह रेस्ट घ्यायची. या दिवशी तुम्ही स्ट्रेचिंग करा, स्ट्रेंथ ट्रेनिंग करा, मोबिलिटी करा किंवा वॉकिंग करा. डे फोरला आपल्याला टेम्पो रन करायचा आहे, ज्याच्यामध्ये दम लागेपर्यंत आपल्याला पळायचं आहे आणि आठ ते बारा मिनिटापर्यंत कंटिन्युअस स्टेडी पेसमध्ये पळायचं आहे. जास्त फास्ट स्लो असं करायचं नाही, स्टेडी म्हणजे एक पेस धरला की त्याच पेसमध्ये तुमचं शेवटपर्यंत गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा टेम्पो रन करायचा आहे आणि हाच पॅटर्न आपल्याला तीन ते आठ आठवड्यापर्यंत आपल्याला करायचा आहे. तर आपण सोळाशे मीटरमध्ये व्यवस्थित पार पाडू शकतो. तुम्हाला जर तीस ते पंचेचाळीस दिवसांचा प्लॅन डिटेलमध्ये पाहिजे असेल, कारण प्रत्येकाच्या शरीराची ठेवण वेगळी असते, प्रत्येकाची क्षमता वेगळी असते, स्ट्रेंथ वेगळी असते, त्यानुसार वजन वेगळं असतं तुमचं, त्यानुसार वेगवेगळा प्लॅनही तुम्हाला तयार करून घेता येऊ शकतो. तुम्हाला जर वेगळा प्लॅन हवा असेल तर तुम्ही कॉमेंटमध्ये तुमचं आत्ताचा तुमचा जो पी बी आहे सोळाशे मीटरचा तो द्या, त्याच्यावर मी मला जमेल तसं कॉमेंटला उत्तर देऊन तुम्हाला योग्य प्लॅन सुचवू शकतो. लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्ही व्यवस्थित नियोजन करा आणि व्यवस्थित नियोजनानुसार सराव करा. शेवटच्या काही दिवसांमध्ये घाई करून इंजुरी करून घेऊ नका, जेणेकरून तुमच्या सगळ्या मेहनतीवर पाणी फेरलं जाईल. व्यवस्थित प्लॅन करा, व्यवस्थित कष्ट घ्या, त्याला स्मार्टपणे प्लॅनिंगची जोड द्या आणि व्यवस्थित सोळाशे मीटरचं आपलं सक्सेस करून घ्या. तुम्हाला पोलीस भरतीसाठी शुभेच्छा. या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही व्हॅल्यू ॲड झाली असेल तर Run Marathi ला सबस्क्राईब करा आणि जर काही अडचण असेल तर तुमच्या अडचणी कॉमेंटमध्ये लिहा, त्याला उत्तर देण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेल. धन्यवाद.